तर हे बघा, वेरुळा आहे आणि किती कलर डिफरन्स आहे बघा. कलर डिफरन्स असू शकतात, असतात. हा पिंकमध्ये आहे, हा जरासा रागीट सुद्धा असतो. आणि कसा बसलाय बघा, जसं की स्टॅच्यू दिलेला आहे. तर हे बघा कसं बसलाय. आणि आता हा दोन्ही साईडला हा अटॅक मोडमध्ये आहे हा ॲक्च्युली, आणि नागासारखं नाटक करायला लागलाय, पण नाग वगैरे नाही आहे, वेरुळा आहे. आणि हा निघून जाईल आता. आणि दोन्ही साईडला मी थोडंसं असं त्याला जायसाठी म्हणून हे करायला लागले, पण जाना भाई, ते बघा <laughs> अटॅक करायचं पोझिशनमध्ये आहे. आणि ते जायसाठी म्हणून मी हे करायला लागलोय, पण तो तोंड उघडून अटॅक. डूड गो, तेरे जगह पे छोड दिया है हमने, चले जा. हा आता निघून जाईल. दोन्ही साईडला पाणी आहे आणि हे पाण्याचं ठिकाण आहे. आणि पाण्यात जातो, कसा जातो, काय करतो हे तुम्हाला आम्ही दाखवतो, दाखवायचा प्रयत्न करतो. आणि बघा किती किती अटॅक करायला येतो रागिष्ट. जसं मी म्हटलं पिंकमध्ये जे असतात ते रागिष्ट असतात, हा रागिष्ट असतात. जे ग्रीनिश वगैरेमध्ये असतात थोडेसे ते तेवढे रागिष्ट नसतात, पण चावायला कधीही तोंड उघडून चावतच राहतात. तर ह्या साईडला आम्ही पाण्याचं ठिकाण आहे म्हणून साप सोडायला आलो होतो. आणि इथं ऑलरेडी आम्ही एक वेरुळा साप बघितलेला आहे. असं नाही की आम्ही जिथं सोडतो तिथं सापं नसतात वगैरे, तिथं ऑलरेडी सापं असतात. आणि आम्ही इथं हळू व्हिडिओमध्ये कॅप्चर करायला बघितलो पण ते नाही आलं. आणि बघू शकता कसं निसर्गामध्ये सोडल्या सोडल्या तो आपल्या आपल्या पाण्याच्या स्पॉटला जायला लागलाय. आता तो कसं स्पीड क्विक घेतला आणि पाण्यात पण बघू शकता कसा जातो तो. आणि हा पाण्यात राहणारा साप आहे वेरुळा. आणि किती सुंदर तो जायला लागलाय बघा.